या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
चरणारविन्दं निवेदनं समर्पयामि.
ఏ అవి రెండు ఆర్తిలు.
शुभाशुभानतं नमामि तं विनायकं. न तेतिरातिभीस्वरम् अधिधुर्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं नितान्तकान्तदन्तकात्मकात्मजं मचिन्तरूपहीनमये हृदन्तरे हृदन्तरे निरन्तरे वसत्वमेन योगिनां प्रगायते प्रभातके हृदस्वरं गणेश्वरम्. अरोगता मदोषता सुसाहिता सुपुत्रता मभ्युकैकसोचिता मभ्युकैकसोचिता. इति श्रीमहाशंकराचार्यकृत गणेश पंचरत्न संपूर्णः.
ए बंबे आणखी कोणी बेटा नीला बॉटल बेटा.
అమ్మా కుటుంబంలో ఆన్సర్ అక్కడ దూరుతాడు, ఇంకా కావాలి ఇంకా కుటుంబంలో అక్కడ
शांतिरापा शांति औषधय शांति वनस्पतय देवा शांति ब्रह्म शांति सर्वभूं शांति शांतिरेव शांति सामा शांतिरेधि।
ओम ह्रीं निग्म रश्मये आरोग्यदायक
ओम ह्रीं निग्म रश्मये आरोग्यदायक सूर्याय नमो नमः।
सूर्याय नमो नमः। स्वस्ति न
इन्द्रो वृद्धश्रवाः
स्वस्ति न पूषा
विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
डाव्या हातावरती उजवा हात ठेवा आणि उजव्या मांडीवरती ठेवून घ्या. एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभतिथौ कुटुंबाणां
सह कुटुंबाणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभि वृद्ध्यर्थ इह दिवसे
क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभि वृद्ध्यर्थ इह दिवसे यथा ज्ञानेन
यथा ज्ञानेन यथा मिलित उपचार द्रव्यद्वारः गणपती कृपा अनुग्रह सिद्ध्यर्थ महागणपति अथर्वशीर्ष पठनम अहं करिष्यामि।
यथा मिलित उपचार द्रव्यद्वारः गणपती कृपा अनुग्रह सिद्ध्यर्थ महागणपती अथर्वशीर्ष पठणम अहम करिष्यामि। नमस्कार करायचा. आता हात जोडायचं, डोळे बंद करायचं, ताट बसायचं, ओंकार जप करायचं 7 वेळा. तोपर्यंत डोळे उघडायचे नाही. जेवढं जोरात ओंकार म्हणता येईल तेवढं जोरात ओंकार म्हणायचं.
श्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्राह्मणस्पदानः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्। श्रीमहागणाधिपतये नमः। श्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्राह्मणस्पदानः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्। श्रीमहागणाधिपतये नमः।
राजं च धूम्रवर्णं तथाष्टकम् नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननम्. शंखनाद होईल. शंखनाद. शंखनाद झाल्यानंतर सर्वांनी गणपती अथर्वशीर्षाला प्रारंभ करूया. पहिलं अनुवाक मी म्हणतो, माझ्या नंतर सर्वांनी म्हणायचंय. त्यानंतर पुढचे 10 वेळा सर्वांनी मिळून पठण करायचंय. श्री गुरु चरण कमलेभ्यो नमः.
श्री गुरु चरण कमलभ्यो नमः.
ओम नमस्ते गणपती.
ऋतं वच्मि.
सत्यं वच्मि.
सत्यं वच्मि.
अवत्वमाम्.
अवक्त्वमाम्.
अवभक्तारम्.
अववक्तारम्.
अवश्रोतारम्.
अवश्रोतारम्.
अवधातारम्.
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 अवानुचानमवशिष्यम्.
सच्चिदानन्दादित्योऽसि.
प्रत्यक्षं ब्रह्मासि.
त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि. जगदिदं त्वत्तिष्ठति.
सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति.
सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति.
सर्वं जगदिदं त्वं प्रत्येति.
सर्वं जगदिदं त्वं प्रत्येति.
त्वं भूमिरापो नलो नीलो नभः.
त्वं भूमिरापो नलो नीलो नभः.
त्वं चत्वारि वाक्पदानि.
त्वं चत्वारि वाक्पदानि.
त्वं गुणत्रयातीता.
त्वं गुणत्रयातीता.
देहत्रयातीता.
त्वं देहत्रयातीता.
कालत्रयातीता.
त्वं कालत्रयातीता.
मूलाधारस्थितोऽसि नित्यं.
त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं.
शक्तित्रयात्मका.
त्वां शक्तित्रयात्मका.
योगिनो ध्यायन्ति नित्यं.
त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं.
ब्रह्मा त्वं.
त्वं ब्रह्मा त्वं.
विष्णुस्त्वं.
विष्णुस्त्वं.
रुद्रस्त्वं.
रुद्रस्त्वं.
इन्द्रस्त्वं.
इन्द्रस्त्वं. भूर्भुवस्वरो.
गणादिं पूर्वमुच्चार्यं.
गणादिं पूर्वमुच्चार्यं.
वर्णादि तदनन्तरम्.
वर्णादि तदनन्तरम्.
अनुस्वारः परतरः.
अनुस्वारः परतरः.
अर्धेन्दुलसितं.
अर्धेन्दुलसितं.
तारेण रुद्धं.
तारेण रुद्धम्.
एतत्तव मनुस्वरूपम्.
एतत्तव मनुस्वरूपम्.
गकारः पूर्वरूपम्.
गकारः पूर्वरूपम्.
अकारो मध्यमरूपम्.
अकारो मध्यमरूपम्.
अनुस्वारः शान्तिरूपम्.
अनुस्वारश्चान्त्यरूपम्.
बिन्दोरुत्तररूपम्.
बिन्दोरुत्तररूपम्.
नादसन्धानम्.
नादसन्धानम्.
संहिता सन्धिः.
संहिता सन्धिः.
सैषा गणेशविद्या.
सैषा गणेशविद्या.
गणकऋषि.
गणकऋषिः.
मानाचा ताता गणपती संस्कृतीच्या वतीने आज या ठिकाणी गणपती अथर्वशीर्ष कार्यक्रम ताता सामुदायिक या पद्धतीने आम्ही दरवर्षीप्रमाणे आज मंगळवार दिनांक या ठिकाणी आपण करत आहे आणि भाविकांना नम्र विनंती करतो, आज सगळं भाविक या ठिकाणी आल्याबद्दल मी गणेश भक्तांना ताता गणपतीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि पोलीस खाता, पत्रकार व सर्व गणेश मंडळ आणि सभासदांनी, कार्यकर्त्यांनी, अध्यक्ष व सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचंही आभार मानतो. आज सर्वांचं स्वागत करतो. या शाळेतले, आपल्या किचन प्रशालेतले व कुर्ला कन्या प्रशालेमधले ज्यांनी ज्यांनी आले त्यांचाही मी आभार मानतो. आता या ठिकाणी अथर्वशीर्ष सुरुवात होणार आहे. धन्यवाद.
यावेळी किती महिलांनी सहभाग नोंदवले?
2 ते 2,500 लोक आतापर्यंत आलेले आहे. अजून विद्यार्थी 1-2 हजार लोक आलेले आहेत.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.